नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजची बॅक नेक डिझाईन पाहणार आहोत. तर किती साईजसाठी आहे तेही सांगते आणि डिझाईन काय आहे तेही सांगते. तर पहिले ही मोठ्या साईजचाच ब्लाऊज आहे, म्हणजे 40 साईजचा आहे. तर हे बघा, 15.5 उंची आहे, तर मी 16.5 घेतलेली आहे, म्हणजे खूप उंच आहे, ब्लाऊजची उंची जास्त आहे. हे बघा, 15.5 प्लस 1 इंच 16.5. शोल्डर घेतले 6, आर्महोल 7 आहे. छातीचा चौथा भाग म्हणजे 40 छातीसाठी आहे, तर छातीचा चौथा भाग 10 आणि प्लस 1.5-2 इंच घ्यायचा आहे. कापड कमी असेल तर 1.5ही चालेल किंवा 2ही चालेल, म्हणजे 10 प्लस 2 इंच म्हणजे 12. तर ते झालं. इथे कमरेचं टक्स वगैरे सगळं मार्जिन घेऊन टाकलेलं आहे. हे बघा, तर आता ह्याचं मेन कापडावर सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, मेन फॅब्रिक असा आहे, ब्लाऊज पीस असा आहे, तर त्याचं सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता इथे गळ्याची रुंदी टाकते, गळा रुंदी 2.5 ठेवते, 2.5. गळ्याची उंची 11, तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा, कमी जास्त तुमच्या मेजरमेंटप्रमाणे कमी जास्त होऊ शकते. 11 11.5 सुद्धा चालेल, त्यांना डीप गळा सुद्धा चालेल. तर मी 11.5 घेते आणि इथे थोडंसं ब्रॉड करते. इथे 3.25 ठेवले रुंदी. तर आता हा बॉक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, तर आता गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, असा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जितकी रुंदी हवी त्या रुंदीचा ठेवायचा आहे. तर इथे सुद्धा तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. तर ही अशी डिझाईन येणार आहे, नंतर मेन कापडावर दाखवेन. तर आता ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी हे अस्तरवरच पलटी करणार आहे. थोडंसं इथे कॉर्नर दिसायला पाहिजे. ह्याचं कटिंग झालेलं आहे. तर आता मेन कापड सुद्धा घ्यायचं आहे, मेन कापड सुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, बघा, अस्तर परफेक्ट मेजरमध्ये कटिंग करते मी आणि मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा कट करते. तर आता आपण जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, पहिले कमरेचा भाग अटॅच करून घ्यायचा आहे, मेन कपड्याला अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे. तर स्ट्रेट शिलाई करून पुन्हा दाब शिलाई मारून घ्यायची आहे वरच्या साईडने. तर आधी ही मी शिलाई करून घेते. तर हे पहा, इथे टाचणी पेन अटॅच करून घेतलेले आहे. तर इथून आता आपल्याला शिलाई मारून अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे मेन कापडाला. तर हे पहा, एक्स्ट्राचं कापड कट करून हे बघा पूर्ण नेकला कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे छान पलटी होईल. तर कॉर्नर व्यवस्थित कट करायचे आहेत. हे बघा, म्हणजे आपली शिलाई कट होणार नाही ह्या हिशोबाने कट मारून घ्यायचे आहेत पूर्ण नेकला. तर हे पहा, आता पलटी करायचं आहे. तुम्हाला कॅनव्हास अटॅच करायचा असेल तर कॅनव्हाससुद्धा लावू शकता, कॅनव्हासवर डिझाईन काढून अटॅच करू शकताय. तर हे बघा, सरळ करते मी. तर हे पहा, एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे मी आणि आता इथून दाब टीप मारून घ्यायची आहे एक, म्हणजे कारण कॅनव्हास नाही आहे आतमध्ये, त्यामुळे दाब टीप मारून घ्यायची आहे. तर एक दाब टीप मारते. तर हे पहा, दाब टीप मारून झालेले आहे हे पहा. तर आता इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जो हा गळा आहे, तर हे बघा असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ह्याची घडी घालायला टाकायची आहे. हे बघा, तर हे पहा, तर इथे आता डार्क करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता इथे आपल्याला समोसा लेस अटॅच करून घ्यायचा आहे. हे बघा, तर आता मी इथून सुरुवात करते. हे बघा, तर थोडंसं हे बघा, थोडंसं मार्जिन ठेवून लावते, म्हणजे पायपिंग वाटेल. जेव्हा आपण अटॅच झाली की अशी पायपिंग दिसेल. तर या पद्धतीने असे इथपर्यंत एवढी लावून घ्यायची आहे.
तर हे पहा, एक साईड अटॅच झालेली आहे. तर आता या साईडने सुद्धा हे बघा या पद्धतीने समोसा लेस अटॅच करून घ्यायचे आहे. तर हे बघा असे चेक्स दिसले पाहिजेत दोन्ही समोसाच्या मध्ये. हे बघा, तर या पद्धतीने अटॅच करून घ्यायचे आहे. फक्त लेसमध्ये आपण सुंदर ब्लाऊज डिझाईन बनवत आहोत, फक्त आणि फक्त लेसमध्ये. तर हे पहा, इथे लेस अटॅच झालेली आहे, हे बघा. तर आता इथून लावायचे आहे, तर असे लावून घ्यायचे आहे. तर इथे सुद्धा मी थोडंसं हे बघा थोडीशी बाजूने लावते, म्हणजे इथे आपली पायपिंग वाटेल. हे बघा, तर हे पहा इथे थोडीशी पायपिंग केल्यासारखी वाटते, त्यामुळे थोडीशी बाजूनेच लावायची. तर ही पहा लेस पूर्ण लावून झालेली आहे. तर याच पद्धतीने या साईडला सुद्धा अटॅच करून घ्यायची आहे. तर या साईडची सुद्धा लावून घेते मी. तर ही पहा इथे कमरेला सुद्धा मी लेस लावून घेतलेली आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला डबल याच पद्धतीने डबल लावायचे असेल तर डबलही लावू शकता. तर ही पहा आपले सुंदरसे लेस, फक्त लेस लावून सुंदरशी डिझाईन तयार झालेली आहे, ब्युटिफुल ब्लाऊज डिझाईन. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.